नमस्कार, pranita's recipe marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण उन्हाळा स्पेशल अतिशय चटपटीत चवदार अशी आणि करायला अत्यंत सोपी अशी कैरीची चटणी बनवत आहोत. करायला फार सोपी आहे आणि अवघ्या पाच ते सात मिनिटातच तयार होते. आयत्या वेळी आपण मुलांना डब्यावर देऊ शकता. पोळीसोबत भाकरीसोबत खायलासुद्धा खूप उत्तम पर्याय आहे. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक तोतापुरी कैरी. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची, या प्रकारे तिच्या फोडी करून घ्यायच्या. एक वाटी ओलं खोबरं घ्यायचं, सहा ते सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडासा कोथिंबीर घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या कैरीच्या फोडी घालायच्या आहे आणि त्यामध्येच आपल्याला घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि आवडत असल्यास आपण यामध्ये थोडं आलंसुद्धा घालू शकता. ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबऱ्याच्या ऐवजी आपण यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालू शकता. खूप चवदारच लागते चटणी. यापूर्वीसुद्धा मी शेंगदाणे घालून कैरीची चटणी चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती नक्की बघा. यामध्ये आता घालूया आपण दोन चमचे साखर आणि दीड चमचा मीठ घालायचं आहे. इथे आपण एक अख्खी कैरी घेतली, त्यानुसार हे साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि या प्रकारे छान अशी थोडीशी घट्टसर अशी ही चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता यावर आपण तडका घालूया. तडका घातल्याने चटणी आणखी चवदार लागते. एका बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. एका पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून या प्रकारे तडका चटणीवर घातलेला आहे. चटणी आपली तयार आहे. खूप छान टेस्टी अशी चटणी या उन्हाळ्यात शरीराला अगदी गारवा देऊन जाते. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. नक्की बनवून बघा. यासारख्याच वेगवेगळ्या कैरीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.